नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकरी बांधवांना महायुती सरकारकडून शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करू किंवा शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू असं मोठ्या प्रमाणावरती आश्वासन देण्यात आलेलं होतं. तर मग आता महायुती सरकार सत्तेतही आलेलं आहे आणि आता शेतकरी बांधवांच्या अपेक्षा महायुती सरकारकडून कोणत्या आहेत याबद्दल थोडीशी माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर शेतकरी मित्रांनो, आता आश्वासनांची पूर्तता म्हणजे महायुती सरकारने जी शेतकरी बांधवांना आश्वासनं दिलेली होती तर त्या आश्वासनांची पूर्तता ही राज्य सरकारने तातडीने करावी आणि शेतकरी बांधवांना दिलेला शब्द पाळावा अशी मागणी आता नांदेड जिल्ह्यातील शेतकरी संघटनेच्या पदाधिकारी यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे नुकतीच केलेली आहे.
शेतकरी युट्यूब चॅनल.
मित्रांनो, आता संपूर्ण शेतकरी बांधवांची फक्त एकच मागणी आहे, ती म्हणजे तुम्ही जे काही आम्हाला वचन दिलं होतं, जे काही आश्वासन दिलं होतं तर ते लवकरात लवकर पूर्ण करा. परंतु हे महायुती सरकार जे आहे तर ते शेतकरी बांधवांकडे अजिबात लक्ष देत नाहीये आणि यामुळे शेतकरी संघटना ज्या आहेत तर त्या आता आपल्या मागण्या हे सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करीत आहेत. मागील 5 वर्षांमध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणांमुळे शेतकरी हा रसातळाला गेलेला आहे. तर त्यातच सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, साखर असेल, डाळी इत्यादी प्रत्येक पीक जे आहे शेतकरी बांधवांचं तर ते त्या प्रत्येक पिकांचा जो भाव आहे तर तो पडलेला आहे किंवा पडलेल्या दरामुळे शेतकरी आता मात्र हवालदिल झालेला आहे आणि उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीत शेतकऱ्यांना आपला शेतीमाल हा विकावा लागत आहे. खरोखर शेतकरी बांधवांची हीच परिस्थिती आता झालेली आहे. म्हणजे जो काही आपल्याला शेतातील पीक उत्पादन घेण्यासाठी जेवढा खर्च येतो त्यापेक्षाही कमी भावामध्ये आपल्याला शेती पीक विकावं लागत आहे. कारण याचा फक्त एवढंच आहे की आता शेतकरी बांधवांच्या पिकाला हमीभाव हा सरकारने ठरवून दिलेला नाही, तर शेतीमाल हा कमी भावात विकावा लागत आहे आणि रासायनिक खतांच्या किमतीमध्ये तर भरमसाठ वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आता DAP खतामध्ये पुन्हा 250 रुपयांची वाढ झालेली आहे. कीटकनाशके असतील, तणनाशके असतील यांच्या किमतीमध्ये तर मोठ्या प्रमाणावरती वाढ झाली आहे. सरकार हमीभाव जाहीर करतं, परंतु हमीभावाचा कायदा हा अस्तित्वात नसल्यामुळे शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी भावामध्ये, कमी किमतीमध्ये आपला शेतमाल विकावा लागतो आणि परिणामी गेल्या 5 वर्षांमध्ये शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे तर ते कर्ज दुप्पट झालेलं आहे आणि याचं कारण जे आहे तर ते हमीभाव आहे. म्हणजे शेतकरी बांधवांच्या मालाला सरकार फक्त घोषणा करतं की या पिकाला हा हमीभाव दिला जाईल, परंतु हमीभावाचा कायदा हा अस्तित्वातच नसल्यामुळे शेतकऱ्यांना हमीभाव लागू पडतच नाही आणि त्यामुळे शेतकरी बांधवांचं कर्ज हे गेल्या 5 वर्षांमध्ये दुप्पट झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आता एका बाजूला केंद्र सरकार देशातील कॉर्पोरेट कंपन्यांचं 10 लाख कोटींच्या कर्जाचा निर्णय घेते, ते रद्द राईट ऑफ करत आहे.
आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचं कर्ज हे दुप्पट होतंय, ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे असे निवेदनात म्हटले आहे. तर राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी बांधवांना महायुतीकडून संपूर्ण कर्ज माफ करण्याचं आश्वासन हे दिलेलं होतं आणि त्यामुळेच आता शेतकरी बांधवांच्या ज्या अपेक्षा आहेत किंवा शेतकरी बांधवांना जी सरकारकडून अपेक्षा आहेत तर त्या आहेत शेतकरी बांधवांची या राज्य सरकारने लवकरात लवकर कर्ज बांधवांना आता महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीमध्ये जो शेतकऱ्यांना शब्द दिला होता की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू आणि याच बळावरती महायुती सरकारला भरभरून मतदान मिळालेलं आहे आणि त्याच बळावरती आता महायुती पुन्हा सत्तेत आलेला आहे आणि आता राज्य सरकारने येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आपला दिलेला शब्द पाळावा, अन्यथा संपूर्ण कर्जमाफीसाठी राज्यातील शेतकरी बांधवांना रस्त्यावर उतरून सरकारविरोधात जन आंदोलन सुरू करावे लागेल असा इशारा देखील नांदेड जिल्ह्यातील शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनाद्वारे दिलेला आहे.
नंतर शेतकरी
मित्रांनो, आता निवेदनावर स्वाभिमानी शेतकरी संघटना ज्या आहे तर निवेदनावरती स्वाभिमानी संघटनेचे जे माजी प्रदेशाध्यक्ष आहे डॉक्टर प्रकाश पोपळे, शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट धोंडीबा पवार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष हनुमंत राजेगोरे, RP Kadam, Haribhau Kadam इत्यादी भरपूर जे प्रमुख व्यक्ती आहे तर त्या प्रमुख व्यक्ती यामध्ये उपस्थित होत्या. म्हणजेच ज्या काही शेतकरी संघटना आहे त्यांनी सरकारकडे एकच मागणी केलेली आहे की तुम्ही जे शेतकरी बांधवांना विधानसभा निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करू किंवा आम्ही शेतकरी बांधवांचं कर्ज माफ करू, पण मग आता काय झालं म्हणजे त्या बळावरती तुम्ही एवढे मोठ्या प्रमाणावरती निवडून आलेले आहात आणि आता तुम्हाला शेतकऱ्यांकडे बघण्यासाठी वेळ नाहीये. परंतु आता फेब्रुवारी महिन्यामध्ये जे अर्थसंकल्पी अधिवेशन होत आहे, आता हिवाळी अधिवेशनामध्ये तर शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाही, सरकारही बोललं नाही, विरोधी पक्षही थोड्या प्रमाणातच बोलले, परंतु सरकारने या गोष्टी फेटाळून नेलेल्या आहेत. परंतु आता येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होत आहे तर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर सरकारने शेतकरी बांधवांची कर्जमाफी केली नाही, शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा केला नाही तर शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणावरती संपूर्ण राज्यभरातील शेतकरी बांधवांना रस्त्यावरती उतरावं लागेल आणि सरकारविरोधात आंदोलनही करावं लागेल आणि आपला हक्क हा जर आपल्याला भेटत नसेल तर आपल्याला हिसकावून घ्यावा लागेल अशी देखील शेतकरी बांधवांची भावना आता आपल्याला व्यक्त होताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे सरकार महायुती सरकार जे आहे तर ते येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी करेल का, हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हो, सर्वसामान्य सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र येऊन जर एकजूट दाखवली, जर स्वतः शेतकरी बांधवांची एकजूट जर निर्माण झाली तर आपल्या शेतकरी बांधवांचं कर्ज माफ करण्यासाठी सरकारला कुठलाच पर्याय राहणार नाही. म्हणजे शेतकरी बांधवांनी जर एकजूट केली, शेतकरी बांधवांनी एकजुटीने जर विचार केला आणि सरकारविरुद्ध जर आंदोलन उभं केलं तर लवकरात लवकर शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी स्वतः आपला विचार करणं हे गरजेचं आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.